TodayNews Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, टुडे न्यूज महाराष्ट्र चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची हेडलाईन: मोहोळ शहरात मोकाट जनावरांचा उपद्रव, त्यामुळे नागरिक त्रस्त. मोहोळ शहरात गेल्या काही दिवसापासून मोकाट जनावरांचा उपद्रव दिवसेंदिवस वाढत चालला आहे. रस्त्यावर, बाजारपेठेत तसेच मुख्य चौकात ही जनावरे मुक्तपणे फिरताना दिसत आहेत. यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत असून नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे. लहान मुलं, वृद्ध व्यक्ती यांना रस्त्यावरून जाताना सतत भीती वाटत आहे. काही ठिकाणी जनावरांमुळे अपघात झाल्याच्या घटना देखील समोर आल्या आहेत. नगर परिषद प्रशासनाने या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने उपाययोजना कराव्यात, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. मोकाट जनावरांमुळे शहराच्या स्वच्छतेवरही परिणाम होत असून त्यावर घाण पसरण्याचे प्रमाण वाढले आहे. शहरातील नागरिक प्रशासनाला वारंवार विनंती करत असून जनावरांना ताब्यात घेऊन त्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची अपेक्षा व्यक्त करीत आहेत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच टुडे न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.